बालमित्रांनो, Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण एकक व दशक या शून्य ते दहा अंकापर्यंतच्या संकल्पना शिकणार आहोत. चला तर सुरुवात करूया. एकक व दशक या संकल्पना माहीत असण्यासाठी आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे की प्रत्येक अंकाला त्याचे एक स्वतंत्र घर असते व तो अंक त्याच्याच घरात लिहायचा असतो. आता हे समजून सांगण्यासाठी माझ्याकडे काही कॉटन बड्स आहेत. आता हे पहा, माझ्याकडे हे एक कॉटन बड्स आहे. आपण एका कॉटन बड्सला एक एकक असं समजूया आणि माझ्याकडं हे पहा दहा कॉटन बड्सचा एक गट्टा आहे. याला आपण एक दशक असे समजूया. चला आता थोडा वेळ आपण हे कॉटन बड्स बाजूला ठेवूया. आता माझ्या हातामध्ये किती कॉटन बड्स आहेत? माझ्या हातामध्ये आता एकही कॉटन बड्स नाहीये. मग एकही कॉटन बड्स नाही म्हणजे माझ्या हातामध्ये किती एकक आहेत? माझ्या हातामध्ये एकही एकक नाही. एकही एकक नाही म्हणजेच माझ्या हातामध्ये शून्य एकक आहेत. ठीक आहे. आणि माझ्या हातामध्ये किती कॉटन बडचे गट्टे आहेत? दहा कॉटन बडचे. एकही दहा कॉटन बडचा गट्टा नाहीये म्हणजेच माझ्या हातामध्ये किती दशक आहेत? माझ्या हातामध्ये शून्य दशक आहेत. समजलं? म्हणजे इथं काय लिहायला पाहिजे बरं? शून्य दशक आणि शून्य एकक. ठीक आहे. आता आता पहा, मी इथं एक कॉटन बड ठेवला. ठीक आहे. आता मी इथं एक कॉटन बड ठेवला. एक कॉटन बड म्हणजे एक एकक, म्हणजेच माझ्या हातामध्ये एक एकक आहे. आणि दहाचा दहाचे माझ्याकडे किती गट्टे आहेत बरं? माझ्याकडे दहा कॉटन बडचा एकही गट्टा नाहीये, म्हणजे माझ्या हातामध्ये शून्य दहाचे गट्टे आहेत, म्हणजेच शून्य दशक आहे. म्हणजेच हा एक कॉटन बड म्हणजे शून्य दशक आणि एक एकक. आपण इथं कसं लिहिणार मग ते? शून्य दशक आणि एक एकक. समजलं? समजा मी या कॉटन बडमध्ये आणखी एक कॉटन बड मिळवला. आता किती कॉटन बड झाले बरं? आता दोन कॉटन बड झाले, एक आणि दोन, म्हणजेच किती एकक झाले? दोन कॉटन बड म्हणजे दोन एकक. दोन सुट्टे कॉटन बड्स म्हणजेच दोन एकक. मग आपण काय करूया, इथं एक दोन एकक आणि माझ्याकडं दहा दहाचे किती गट्टे आहेत? माझ्याकडं दहा दहाचा एकही गट्टा नाही, म्हणजे इथं काय येणार?
एकही गट्टा नाही म्हणजेच काय? शून्य दशक. म्हणजेच दोन कॉटन बड्स म्हणजेच शून्य दशक आणि दोन एकक. मग इथं काय लिहिणार आपण? शून्य दशक आणि दोन एकक. बरोबर? चला आता आणखी एक कॉटन बड यामध्ये ॲड करूया. हा एक मी यामध्ये ॲड केला. आता किती कॉटन बड्स झाले? एक, दोन, तीन कॉटन बड्स झाले. तीन कॉटन बड्स म्हणजे तीन एकक. ठीक आहे. मग इथं काय कुठं लिहायचं एकक बरं? इथं लिहायचं का इथं लिहायचं? इथं येणार, कारण तीन सुट्टे सुट्टे कॉटन बड्स आहेत म्हणजेच तीन एकक. आणि माझ्याकडे दहा दहाचे किती गट्टे आहेत? माझ्याकडे दहा दहाचे एकही गट्टा नाही आहे, म्हणजे इथं काय येणार सांगा पाहू? बरोबर, इथे येणार शून्य. तीन कॉटन बडचे गट्टे म्हणजेच तीन एकक. तीन एकक म्हणजेच काय? शून्य दशक आणि तीन एकक. म्हणजे इथं काय लिहिणार मी? शून्य दशक आणि तीन एकक. समजलं? आता मी यामध्ये आणखी एक कॉटन बड्स ॲड करते. पहा, मी ते एक कॉटन बड आणखी एक ॲड केला. आता किती कॉटन बड झाले पहा? एक, दोन, तीन, चार. आता इथं काय काय लिहिणार मी? चार कॉटन बड म्हणजे किती एकक? चार कॉटन बड म्हणजे चार एकक. एक कॉटन बड म्हणजे एक एकक, दोन एकक, तीन एकक आणि चार एकक. म्हणजे इथं काय येणार? चार एकक. आणि माझ्याकडे दहाचे गट्टे किती आहेत? माझ्याकडे दहाचा गट्टा एकही नाही, म्हणजे इथं काय येणार? शून्य दशक. बरोबर? म्हणजे इथं काय येणार? शून्य दशक आणि चार एकक. समजलं? चला आता आपण पुढे जाऊया. आता मी यामध्ये आणखी एक कॉटन बड ॲड केला. किती झाले पहा, आता मोजा पाहू. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच एकक. पाच एकक आणि शून्य दशक, कारण दहाचा गट्टा माझ्याकडे नाहीच आहे, म्हणजेच शून्य दशक आणि पाच एकक. म्हणजे इथं मी कसं लिहिणार? शून्य दशक आणि पाच एकक. चला यामध्ये आणखी एक ॲड करूया. आता पहा, सांगा पाहू किती झाले कॉटन बड्स? मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा कॉटन बड झाले. म्हणजेच किती एकक असणार बरं? सहा कॉटन बड्स म्हणजेच सहा एकक, म्हणजे शून्य दशक आणि सहा एकक. इथं पण काय येणार? शून्य दशक आणि सहा एकक. चला आता यामध्ये या सहामध्ये मी आणखी एक ॲड करते. आता मोजा पाहू किती झाले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात झाले. म्हणजेच सात एकक. आणि दहाचा किती गट्टे आहेत माझ्याकडं? दहाचा गट्टा एक पण नाहीये, म्हणजे इथं काय येणार? किती दशक आहेत माझ्याकडं? दहाचा गट्टा नाही म्हणजे दशक काहीच नाही. दशक काहीच नाही म्हणजे काय? दशक किती? शून्य. शून्य दशक. आणि हे किती कॉटन बड्स आहेत? सात एकक. समजलं? आता आपण यामध्ये आणखी एक ऍड करूया. आता मोजा पाहू किती झाले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती झाले? आठ कॉटन बड्स झाले. म्हणजेच काय येणार सांगा पाहू इथं, सांगा पाहू प-, पटकन. दशकच्या जागी काय येणार? माझ्याकडे दहाचे गट्टे किती आहेत? माझ्याकडे दहाचे गट्टे एक पण नाही, म्हणजे इथं काय येणार? शून्य दशक. आणि किती एकक येणार? आठ एकक. म्हणजे इथं काय येणार? शून्य दशक आणि आठ एकक. आणि इथं काय येणार सांगा पाहू? शून्य दशक आणि सात एकक. समजलं? आता आपण थोडंसं पुढे जाऊया. आता यामध्ये मी आणखी एक कॉटन बड ॲड करते. आता सांगा किती झाले कॉटन बड्स? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ कॉटन बड्स झाले. म्हणजेच किती एकक बरं? नऊ कॉटन बड्स म्हणजे नऊ एकक. आणि दहाचे गट्टे किती आहेत? एक पण नाही. म्हणजे दहाच्या दशकच्या जागी काय येणार? शून्य दशक. आणि किती एकक? नऊ एकक. म्हणजे इथं काय येणार? नऊ येणार. ठीक आहे. आणि इथं काय येणार सांगा? शून्य दशक आणि नऊ एकक. समजलं? आता शेवटचं, आता यामध्ये मी आणखी एक कॉटन बड ॲड करते. आता सांगा पाहू किती कॉटन बड झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दहा कॉटन बड झाले. म्हणजेच आपण याचा गठ्ठा बांधू शकतो. चला आपण याचा गठ्ठा बांधूया. चला मी याचा गठ्ठा बांधला आणि तो गठ्ठा असा झाला. आता हा गट्टा दहाचा गट्टा आहे. हा द-, दहाचे गट्टे किती झाले माझ्याकडं? दहाचे गट्टे एकच झाला. मग आता सांगा भाऊ मला, एक हे कुठं लिहायचं? इथं लिहायचं का इथं लिहायचं? दहाचा गट्टा किती झाला? एक झाला. म्हणजेच किती मिळालं माझ्याकडे आहेत आता हे कॉटन बड्स? एक दशक आहेत. दहाचा गट्टा म्हणजे एक दशक. म्हणजेच आपण दशकच्या घरात काय लिहिणार? एक लिहिणार. आणि एककच्या घरात काय लिहिणार? आता माझ्याकडे सुट्टे किती आहेत? मी सगळ्याच्या सगळ्या दहा कॉटन बड्सचा गट्टा केला तयार. मग माझ्याकडे सुट्टे किती राहिले? माझ्याकडे सुट्टे एक पण राहिले नाही, माझ्याकडे शून्य सुट्टे राहिले. म्हणजे इथं काय येणार?
शून्य असं येणार, बरोबर? म्हणजेच इथं काय येणार? एक दशक आणि शून्य एकक म्हणजेच किती? दहा. एक दशक आणि शून्य एकक म्हणजेच दहा. दहाचा एक गट्टा म्हणजे एक दशक आणि शून्य एकक. समजलं? चला आता आपल्याला ही कन्सेप्ट, ही संकल्पना नक्कीच समजली असेल. चला तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.